तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ज्ञानमंत्र सर्व्हिस या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्यासाठी आता सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. महावितरण भरतीसाठी आता वायरमन, लाईटमन व इतर पदांसाठी आता भरती निघालेली आहे. तर शैक्षणिक पात्रता, याची सारी मर्यादा आणि कधी चालू होणार आहे हेच आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. तर महावितरण विभागांतर्गत दोन हजार चोवीस पंचवीसकरिता रिक्त पदे भरण्यासाठी आता ऑनलाईन पद्धतीने पात्र उमेदवार भरती करायची आहे. तर त्यासाठी दहावी, I T I या उमेदवारांना आता नोकरी मिळवण्यासाठी चांगली संधी आहे. त्यासाठी त्यानुसार आता तुम्ही लवकरात लवकर आता दिलेली खालची पूर्ण माहिती वाचून लवकरात लवकर अर्ज करावे आणि खालची माहिती तुम्हाला जी मी आता सांगणार आहे, समजा ती तुम्ही काळजीपूर्वक ऐका आणि त्यानुसार तुम्ही त्या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. त्यासाठी व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि ऑनलाईन अर्ज तुम्ही या ठिकाणी किती रिक्त जागा आहे ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओद्वारे <clears throat> बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, भरती विभाग हे महावितरणद्वारे ही भरती जाहिरात करण्यात आलेली आहे. तर महावितरणसारख्या मोठ्या विभागात नोकरी मिळवण्यासाठी ही चांगली संधी आता I T I क्षेत्रातील उमेदवारांसाठी आहे. तर यासाठी पदाचे नाव वायरमन, लाईटमन आणि इतर पदे पण या ठिकाणी आहे. तर शैक्षणिक पात्रता यासाठी दहावी आणि I T I I T I उत्तीर्ण असलेले उमेदवार या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. लवकरात लवकर तुम्ही अर्ज करून फॉर्म भरू शकता. तर या ठिकाणी अर्ज ऑनलाईन पद्धतीने मागवण्यात आलेले आहे. तर यासाठी वयोमर्यादा अठरा ते तीस वर्ष वय असलेले उमेदवार या ठिकाणी अर्ज करू शकतात. तर शिकाऊ उमेदवार या ठिकाणी लागणार आहेत. व्यावसायिक पात्रता महाराष्ट्र राज्य मा माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ म्हणजे दहावी आणि I T I यातील ज्ञान तुम्हाला आवश्यक असणार आहे. तर कोपा तारतंत्री या विषयात तुम्ही पारतंत्र्य असणं गरजेचे आहे. या ठिकाणी एकूण पदे म्हणजे थोडेच पदे आहेत, फक्त पंच्याऐंशी रिक्त पदे या ठिकाणी आता मित्रांनो भरण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, नोकरीचं ठिकाण हे तुम्हाला गोंदियामध्ये दिले जाणार आहेत. तर या ठिकाणी तुम्ही तुमचं आता डायरेक्ट कोणत्या संकेतस्थळावर तुम्ही डायरेक्ट ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणार आहे, तर W W W dot apprenticeship India dot O R G या तुम्ही यावर आता अर्ज तुम्ही अर्ज दिनांक एक दहा दोन हजार चोवीस ते पंधरा दहा दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज तुम्हाला सादर करावे लागणार आहे. त्यासाठी लवकरात लवकर तुम्ही अर्ज सादर करून द्या. तुम्हाला व्हिडिओ आवडला असता तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो.